शिरूर नगर परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि शिरूरमध्ये प्रचारालाही सुरुवात झालेली आहे. मात्र शिरूरच्या नगरपालिकेमध्ये वाढसं वाढतं शहरीकरण आणि या ठिकाणच्या असणाऱ्या समस्या, पाणी असेल, ड्रेनेज असेल, वाहतूक कोंडी असेल, या प्रामुख्याने समस्या पुढे येत आहेत, प्रचार करतायत. मात्र हा प्रचार होत असताना आजी माजी आमदार या दोन्ही आमदारांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहेत. आपल्यासोबत अजित पवार गटाचे आमदार माऊली आबा आहेत. आबा, लोकांमध्ये जात आहेत, काय समस्या जाणून येत आहेत का?
निश्चितपणे शिरूर शहराच्या ज्या समस्येमध्ये मग पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, कचराही कुठेतरी वेडावाकडा कुठे एक चौकाच्या ठिकाणी किंवा रस्त्यावरती फेकलेला असतो, आरोग्याच्या संदर्भात असेल, असे वेगवेगळे जे प्रश्न आहेत किंवा पार्किंगची समस्या मोठी, काही ठिकाणी ज्या वस्त्या आहेत त्याच्यावरती देखील नगर परिषद किंवा नगरविकास खात्याच्या माध्यमातून काही आरक्षण टाकलेले आहेत की जेणेकरून लोकांना स्वतःची घरं असताना देखील त्या ठिकाणी त्याच्यावरती दोन पैसे जर उद्या कुटुंबासाठी जर बँकेतून घ्यायचे जर म्हटलं तर तेही त्या ठिकाणी उपलब्ध होत नाहीत. अशा अनेक समस्या या शहराभोवती आहेत. परंतु आता आपण जर पाहिलं तर येणाऱ्या काळामध्ये जो आपला ट्रॅफिकची समस्या आहे, पुणे ते जो आपण नगर रोडचा फ्लायओव्हर म्हणतो की तोही आपण आता भूमिपूजन लवकरच होईल, त्याचंही टेंडर पूर्ण झालेलं आहे. मेट्रोचं देखील पुणे शहराच्या बाहेरपर्यंत ट्रॅफिक काढण्याचं काम आपण करतो आहे. अहिल्यानगरपर्यंत एक हायस्पीड रेल्वेचं देखील आपलं त्या ठिकाणी प्रयोजन आहे. आणि शिरूर शहराचा डी पी आर तयार करत असताना या सगळ्या समस्यावरती अतिशय नियोजनबद्ध असा विकास येणाऱ्या काळामध्ये कसा होईल, कारण की पुणे शहर आणि शिरूर आता येणाऱ्या काळामध्ये हे जे अंतर होतं तीन तासाचं ते आता कुठंतरी चाळीस पंचेचाळीस मिनिटावरती येणार आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये शिरूर शहराचा चेहरामोहरा हा पूर्णपणे बदललेला असेल. आणि वाढतं शिरूरचं जर आपण जर पाहिलं तर ही फार जुनी नगर परिषद असून देखील याचा विस्तार कधी झालेला नाही किंवा याची हद्दवाढ कधी झालेली नाही. त्यामुळं मागच्या झालेल्या विधानसभेच्या आपल्या अधिवेशनामध्ये सुद्धा मी तो मुद्दा उपस्थित केला की जी हद्दवाढ व्हायला पाहिजे होती ती न झाल्यामुळे शिरूर शहराचा जो बाहेरचा भाग आहे तो नियोजनबद्ध विकसित न होता तो ज्याला ज्या पद्धतीने पाहिजे, गुंठेवारी असेल किंवा ज्याला स्वतःच्या मर्जीप्रमाणे लोकांनी त्या ठिकाणी घरं बांधलेली आहेत आणि त्यांना ज्या सुविधा मिळायला पाहिजे होत्या त्या मिळालेल्या नाही. त्याच्यामुळं येणाऱ्या काळामध्ये शिरूर शहराच्या हद्दवाढीचा प्रस्ताव देखील आपण राज्य शासनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी करणार आहोत. तशी मागणी आपण त्या ठिकाणी केलेली आहे.
आबा, खरं तर ह्या समस्या आहेत, शहराचं वाढती विस्तारीकरण होतंय, मात्र ह्या समस्या कायम आहे. हे अपयश कुणाचं आहे?
नाही, आता हे अपयश कोणाचं की ज्यांना दोन पंचवार्षिक विधानसभेमध्ये त्या ठिकाणी काम करण्याची जी संधी दिली माझ्या आमदारांना, तर त्यांनी या शिरूर शहराच्या विकासासाठी दहा वर्षामध्ये निधी किती आणला आणि कामं किती केली हे आता मायबाप जनता त्या ठिकाणी आता त्याचं विचारणार आहेत की आपण इथून पाठीमागच्या काळात का केलं ना आता तुम्ही मतं मागायला येत आहे, तर तुम्ही कशाच्या जोरावरती मतं मागणार आहे आणि आता आपल्याकडे द्यायला काय, आपण दहा वर्षात दिलं काय आणि आता सत्तेच्या बाहेर असताना आपण मायबाप जनतेला काय देणार आहे. तर आपण लोकांची फसवणूक करू नये आणि लोक मतदार हा शून्य आहे, हुशार आहे, त्याच्यामुळे निश्चितपणे मतदार चांगला निर्णय त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून घेतो.
तुम्ही बोलताना अ, बोलताना म्हटलात की काही जागांवरती आरक्षण टाकलं गेलं, हा हेतू राजकीय आहे?
ते काही सांगता यायचं कशातून टाकलं, कशासाठी टाकलं, आता निश्चितपणे निवडणूक झाल्यानंतर आपण त्याच्यावरती पाहू कशामुळं ह्या सगळ्या घटना घडल्या. आता नगर परिषदमध्ये आता ज्या टायमाला निवडणूक होईल त्या टायमाला निश्चितपणे त्याच्या खोलात जाऊ सगळ्या गोष्टीच्या, कशामुळं झालं आहे, काय झालं आहे आणि एवढ्या दिवस कुठल्या कुठल्या कारणास्तव कुठली कुठली कामं का थांबली, तर या गोष्टीवरती चर्चा होईल. बरेचसे विषय आहेत त्याच्यामध्ये की जे मी येणाऱ्या काळामध्ये चार पाच दिवसानंतर त्याच्यावरती बोलेन.
अ, मतदारांमध्ये फिरताय, अ, प्रामुख्याने मतदारांची काय आता मागणी आहे?
त्यांना एक विश्वास पाहिजे की लोकप्रतिनिधी म्हणून किंवा आमदार म्हणून की आपण या शहरामध्ये चांगल्या पद्धतीचा जो विश्वास मागं विधानसभेला ठेवलेला आहे की त्याच्या पाठीमागं असलेल्या त्यांच्या भावना की शिरूर शहरात शांतता राहिली पाहिजे, शिरूर शहराची डेव्हलपमेंट चांगल्या पद्धतीने म्हणजे ज्या पद्धतीने डी पी आर आपण तयार केल्या आहे त्या पद्धतीने ती शिरूर शहराचा विकास झाला पाहिजे. सतरा एकर जागा आपली आरक्षित आहे जी नगर परिषदकडे होती, परंतु ती नंतर राज्य शासनाकडे वर्ग झाली. आता ती पुन्हा आपण नगर परिषदकडे वर्ग करू करण्यासाठी सकारात्मक अहवाल आता आपण त्या ठिकाणी दिलेला आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून त्याच्यावर निर्णय होईल, त्याच्यावर देखील आपण चांगल्या पद्धतीचा जी जी जागा ज्या ज्या कारणासाठी आरक्षित आहे त्याचाही डी पी आर आपण त्या ठिकाणी तयार केलेला आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये शिरूर शहर अतिशय चांगल्या पद्धतीचं आणि आपण त्या पद्धतीने डेव्हलपमेंटच्या माध्यमातून, विकासाच्या माध्यमातून आणि जो इथं व्यापारी वर्ग आहे <clears throat> त्यांना एक विश्वास पाहिजे की इथं या शिरूर शहरात शांतता रा राहिली पाहिजे आणि विकास झाला पाहिजे आणि हे दोन्ही अजेंडा घेऊन आपण समाजात त्या ठिकाणी जातोय.
नक्कीच अ, विकास आणि शांतता ह्या दोन गोष्टी अ, हे पाहिजेत. आपल्यासोबत उमेदवार आहेत ऐश्वर्या पाचारणे. अ, ताई, खरं तर ही निवडणूक महिलांशी केंद्रित होताना दिसते. अ, लाडकी बहीण योजना असेल किंवा अ, मतदारांपर्यंत गेल्यानंतर प्रामुख्याने महिला कुठेतरी केंद्रित केल्या जात आहेत. तुम्ही मतदारांपर्यंत जाताना महिलांच्या काय समस्या तुम्हाला समोर दिसत आहेत?
नमस्कार. मी महिलांच्या समोर जाताना प्रामुख्याने महिला म्हणून आत्ताच्या काळात कॅन्सर बाबतीत महिलांचा कॅन्सरचा हा विषय या बाबतीत जागृत कसं करता येईल, युवकांना त्याबद्दल प्राख्यान व्याख्यानमाला कसे आयोजित करता येईल या गोष्टींकडे माझं लक्ष राहील. आणि महिलांच्या बाबतीत, मुलींच्या बाबतीत स्कूलमध्ये तर सार्वजनिक ठिकाणी सॅनिटरी पॅड्स कसे आयोजित केले जातील, महिलांच्या सुरक्षितेचा विषय आला तर आपल्याकडे आपण महिला सुरक्षा केंद्र हेही आयोजित करू शकतो. म्हणजे असे बरेच काही प्रश्न त्यांनी मांडलेत, त्या प्रश्नांना कसं सामोरे जाता येईल आणि आबांच्या नेतृत्वाखाली मला कसं व्यवस्थितपणे ते पार पाडता येईल ह्याच्याकडे माझं लक्ष राहील.
अ, खरं तर पूर्वीच्या निवडणुका पाहिल्या की अ, पुरुष मंडळी अ, ह्या सगळ्या निवडणुकांमध्ये अ, अग्रस्थानी राहिले गेले, मात्र आता महिला अग्रस्थानी राहत आहेत. अ, काय वाटतं या सगळ्या भूमिकेकडे पाहून?
महिलांना चान्स भेटतोय, घराबाहेर पडायची संधी भेटतीये. जसा त्या संसार सांभाळतात, चोवीस वर्षाच्या मुलीचं तुम्ही ज्यावेळेस लग्न करता त्यावेळेस तिच्याकडे पूर्ण कुटुंबाची जबाबदारी देतात. तसेच आमच्या आणि त्या मुली मोठ्यांचा आदर्श ठेवूनच कुटुंब सांभाळतात. तसेच मी आदरणीय आपले लोकप्रिय आमदार माऊली आबा कटके यांच्या नेतृत्वाखाली सगळं सांभाळायचा पूर्णपणे प्रयत्न करेल.
नक्कीच जबाबदारी मोठी आहे, मात्र ती सांभाळण्याचा प्रयत्न करणार आहे. मात्र शिरूर शहराचं वाढतं शहरीकरण आणि त्या शहरामध्ये अ, झालेला बकालपणा हा पुढच्या काळामध्ये अ, दूर करेल, ते विकासाची गंगा या ठिकाणी वाहीन अशा पद्धतीच्या भावना अ, आमदार माऊली आबा कटके यांनी व्यक्त केल्यात. मात्र या मतदारसंघामध्ये आजी आणि माजी आमदारांची प्रतिष्ठा पणाला आहे, त्यामुळं आरोप प्रत्यारोपांच्या फेरी या ठिकाणी रंगताना पाहायला मिळणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.